भगवान पांडुरंग परमात्म्यांचा आवडता दिवस म्हणजे एकादशीचा दिवस आहे. एकादशी वर्यंती व्रतेषु यदुनंदनः भागीरथी च तीर्थेषु देवभक्ताः सवैष्णवाः. आषाढ शुद्ध एकादशीला पंढरपूर क्षेत्रामध्ये का गर्दी होते? त्याचं कारण आहे, भगवान परमात्म्यांना तीन गोष्टी आवडतात. तीर्थामध्ये गंगेचं तीर्थ आवडतं एक, भक्तामध्ये वैष्णव आवडतं दोन, आणि व्रतामध्ये एकादशी व्रत आवडतं तीन. विठ्ठला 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 विठ्ठला. म्हणून तर संत महापुरुषांनी वारीबरोबरचं जे नातं आहे ते अतिशय जवळचं निर्माण केलं. तुमच्या माझ्या अंतःकरणापर्यंत कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली श्रीमंत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी वारी पोहोचवली. लाखोच्या संख्येनं वारकरी पंढरपूरला चालतात. आपल्या घरी जर दहा पाच पाहुणे एक्स्ट्रा वाढले तर आपण म्हणतो भोजनाची थोडीशी अडचण होईल बरं का, थोडं वेटिंगला थांबता जरा. रामोल दादा, दहा पाच पाहुणे वाढले तर आपली थोडी धावपळ होते. लाखोच्या संख्येनं वारकरी पंढरपूरला चालतात, पण एकही वारकरी उपाशी राहत नाही. ही ताकद जर कोणाची असेल तर ती माझ्या भगवान पांडुरंग परमात्म्यांची ताकद आहे दादा. हो, ही ताकद आहे. म्हणून या विश्वामध्ये भगवान पांडुरंग परमात्मा एक देव आहे की जो या विश्वाला सांभाळतात. पंढरीचा राजा उभा भक्त काजा, पंढरीचा राजा उभा भक्त काजा, उभारुनी भुजा, उभारुनी भुजा, वाट पाही वाट पाही वाट पाही पंढरीचा राजा उभा भक्त काजा, पंढरीचा राजा उभा भक्त काजा, भक्त काजा.
विश्वाचे मालक भगवान पांडुरंग परमात्मा हे पंढरपूर क्षेत्रामध्ये आहेत. या संपूर्ण देवतांचे राजे आहेत. सकल संता माझी किंवा अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठुधरा. जो हा देवांचाही देवा, जो हा देवांचाही देवा, बळिया माझा पंढरी राव, बळिया माझा पंढरी राव. म्हणून तर संतांनी वारीला महत्व दिलं दादा. पंढरीची वारी, पंढरीची वारी आहे माझे घरी. आ पंढरीची वारी, पंढरीची वारी आहे माझे घरी. आ पंढरीची पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी कर्ण उपवासी, गायन अहर्निशी मुखी नाम. म्हणून भगवान परमात्म्याचं भजन केलं ना की भगवंताचं केलेलं भजन वाया जात नाही, कारण परमात्माच आपल्याला या काळापासनं आणि या इहलोकातनं सोडवणार आहेत. अभंगाचं शेवटचं.
तुका म्हणे तुझा सोडाविना कोणी, तुका म्हणे तुझा सोडाविना कोणी. एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया.
काळाची ओली पडेल बाजेव्हा, काळाची ओली पडेल बाजेव्हा.
एका चक्रपाणी वाचूनिया, एका चक्रपाणी वाचूनिया,
काळाची ओली पडेल
पडेल
काळाची ओली पडेल बाजेव्हा. सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप, माय बाप, माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप.
तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया. काळाची ये उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. भगवान परमात्मा आहे म्हणून भगवंताचं भजन करा, गणपती बाप्पांची उपासना करा, भगवान पांडुरंग परमात्म्यांची एकादशी व्रत करा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करा. भगवंताची एवढी रूपं आहेत, ही सगळी केलेली साधना ही तत्वापर्यंत पोहोचली जाते. आता वारकरी चालतात पंढरपूरला, पण पंढरपूरला जर आपण ते स्वरूप पाहिलं, दिवे घाटातून पाहिलं, ड्रोन कॅमेऱ्यातून आपण शूटिंग पाहता, किती वारकरी पंढरपूरला जाणार आहेत ते मोजता येणारे नाही आहेत. एवढे सगळे वारकरी पंढरपूरला आले की ते पंढरपूर किती वारकरी येऊ द्यात, सगळेच्या सगळे वारकऱ्यांची सेवा करण्याची ताकद पंढरपूरमध्ये आहे. त्याचं कारण विश्वाचा मालक तिथं उभेच सगळ्यांना सांभाळण्याकरता. हो, भक्ती माया देहाता पंढरीस धावला, भक्ती माया देहाता पंढरीस धावला, हरी तुझ्या दर्शनाशी जीव नादावला. हरी तुझ्या दर्शनाशी जीव नादावला. अनंत हे रूप अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा सावळी ही काया, विटेवरी उभा माझा विठुराया. भगवान पांडुरंग परमात्म्यांची उपासना केली, भगवंत आपल्याला सोडवणार. तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया काळाची उडी पडेल बा, जेव्हा सोडविना तेव्हा मायबाप. ज्ञानेश्वर माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, जय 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 ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.